हॉल काढता, किचन काढता, संडास बाथरूम काढता, सेपरेट बेडरूम काढता, हे सगळं काढता, पण देवघर मात्र काढत नाही. लोक त्याच्यातच ऍडजस्ट करतील महाराज. उद्या म्हणजे किचन मध्ये म्हणजे सगळ्यासाठी जागा आहे, देवासाठी. आता याचा विचार करा, म्हणजे आपण परमार्थ करतो का? माझं म्हणणं आहे जसं सगळ्याला तुम्ही जागा देऊ राहिले, मग त्याच्यात तीन बाय तीन देवाला दिली तर काय फरक पडतील? म्हणून तुम्हाला सांगतो की देवघरासाठी सुद्धा जागा असावी. बरं, आता कीर्तनामध्ये आम्ही सांगतो, तुम्हाला सांगतो, बरेचदा कीर्तनाला गेल्यानंतर लोक आम्हाला घरी नेतात महाराज चहा पाणी प्यायला. घरी नेल्याच्या नंतर त्यांच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी अनेक प्रकारचे असे फोटो लावलेले असतात. आता कीर्तनामध्ये तुम्हाला सांगतो, देवाचे फोटो असावे की नाही? हॉलमध्ये कोणाचे फोटो असावे आपल्या? अमिताभ बच्चनचे कोणाचे असावे? कमीत कमी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, पांडुरंग परमात्मा असे फोटो असावा महाराज. शूरवीर महात्म्यांचे, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी यांचे फोटो लावा महाराज. आता काही जण तुम्हाला सांगतो महाराज, एका घरी आम्ही गेलो <clears throat> जेवणासाठी, तिथे एका जणाचा फोटो, म्हटलं का हो हे कोणाचा फोटो? यायला ओळखत नाही का? नाही गड्या. महाराज तुम्ही लय बरं आले. म्हटलं मी मागच बरं आहो, पण तू सांग तर खरी नेमकं कोणाचा आहे, किंवा मावशीचा होय, आजीचा होय? ते म्हणजे महाराज ते जगप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. म्हणजे मी म्हणलं कधी मनी ऑर्डर केली का तुम्ही? जगप्रसिद्ध अभिनेत्री आहे, एका एका पिक्चराचे दोन दोन कोटी रुपये घेते. मी म्हणलं कधी तुझे दोन कोटी दोन लाख रुपये पाठवले का? कधी चेक न पाठवले का? कधी मनी ऑर्डर केली? मग नाही महाराज, ते आपल्यासारखे काही पैसे पाठवतील. मी म्हणलं काही फोन एखादा? म्हणजे महाराज एवढा कुठे द्यायला वेळ आहे आपल्याला फोन करायला. म्हणलं कधी भेट प्रत्यक्ष? म्हणजे महाराज आपल्यासारख्याला कधी भेटतील? मी म्हणलं मग ते तुला भेटत नाही, पैसे पाठवत नाही, फोनवर बोलत नाही, मग तिचा फोटो आपल्या घरात लावायच्या कशाला हमाल्या करतो? बरं, काही त्यांना भलं होणार आहे का? नाही. कमीत कमी साधू संतांचे फोटो लावा. मग संसार कसा करावा? असूनी संसारी जीवे विवेक करी, वेदशास्त्र उभारी पाहिजे सदा. महाराज वेदशास्त्राने संपन्न अशा प्रकारे त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे संसार करावा. बरं, एवढं करत असताना महाराज तुम्हाला घरदार आहे, मुलगा आहे, मुलगी असू द्या ना, पण मुलगा कसा असला पाहिजे? कमीत कमी मुलगा आपल्या आज्ञेत असला पाहिजे का नाही महाराज? कमीत कमी मुलगा संस्कारी असला पाहिजे, नाही तर मग किती पैसे कमावले तर काय? बरं, संस्कारी असू नये, नुसतं संस्कारी असून चालते का? हा, दानशूर असला पाहिजे, सत्ता असला कमीत कमी हजार पाचशे रुपये वर्गणी दिली पाहिजे महाराज. नाही तर काही काही लोकांना वर्गणी मागायला जात नाही. वर्गणी महाराज त्याला वाटते द्यावं मनातून, पण लगेच होम मिनिस्टरचा आदेश येते मागून तिकडून. यांना हजाराचा आकडा मागितला की होम मिनिस्टर लगेच तिकडून डोळे वाढवले की हजाराचे पाचशे करते महाराज. म्हणजे कधी कधी माणसाला द्यायची इच्छा राहिली, बाई जमत नाही. म्हणून त्या ठिकाणी कमीत कमी ती बाई सून घरातली जी असते ती कशी असली पाहिजे? संस्कारी असली पाहिजे. त्याला महाराज काय म्हणतात? संसार म्हणतात. मग तशा संसारामध्ये राहून तुमचा परमार्थ सुद्धा पूर्ण होऊ शकते. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री संत सेवालाल महाराज की जय.
अशा प्रकारे महाराज संसार असावा. बरं, हे संसार करत असताना जर संसारातून देवाची प्राप्ती होते हे म्हणणं खरं असेल तर ज्ञानोबा महाराज त्या ठिकाणी साधू संत ज्ञानेश्वर महाराजांना विचारतात, महाराज तुम्ही म्हणता संसारात राहून देवाची प्राप्ती होते, मग होते, पण कशी होते, त्याच्यासाठी काय करावं लागेल? महाराज त्याच्यासाठी नामस्मरण करावं लागेल, मुखाने हरी हरी म्हणावं लागेल. हेच अभंगाच्या दुसऱ्या चरणात आहे.
हरिमुखे म्हणा, आ हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.